चैत्यभूमीवर राहुल गांधींचं सावरकरांच्या गाण्यानं स्वागत, बँड पथकाने वाजवली जयोस्तुते जयोस्तुतेची सुरावट. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा शनिवारी मुंबईत दाखल झाली. यावेळी त्यांनी धारावी येथे जनसमुदायाला संबोधित केले. त्यांनी आपल्या भाषणात इलेक्टोरल बॉन्ड्सच्या मुद्द्यावरून मोदी सरकारला लक्ष्य केले. यानंतर राहुल गांधी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीच्या दिशेने रवाना झाले. चैत्यभूमीकडे जाताना राहुल गांधी यांचा ताफा शिवसेना भवनावरून गेला. त्यावेळी शिवसेना भवनासमोर खासदार अनिल देसाई यांच्यासह ठाकरे गटाच्या नेत्यांनी राहुल गांधी यांचे ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. राहुल गांधी यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यानंतर घडलेला एक प्रसंग सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. राहुल गांधी यांचे शिवसेना भवनासमोर स्वागत करण्यात आले तेव्हा त्या ठिकाणी ढोल ताशे आणि कॅसिओ वाजवला जात होता. अनिल देसाई यांनी स्वागत केल्यानंतर राहुल गांधी यांचा ताफा शिवसेना भवनाच्या परिसरातून थोडासा पुढे गेला होता. त्यानंतर राहुल गांधी शिवाजी पार्कपासून चैत्यभूमीकडे जात असताना बँड पथकाने अचानक स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयोस्तुते जयोस्तुते या गाण्याची सुरावट वाजवली. काही वेळ ही सुरावट वाजवून थांबवण्यात आली. इतक्या गोंधळात हा सारा प्रकार अनेकांच्या लक्षात आला नाही. मात्र नेमक्या राहुल गांधींच्या आगमनावेळी जयोस्तुते जयोस्तुते ही ढोलताशा पथकाकडून अनवधानाने घडलेली कृती होती की ठरवून आणलेला योगायोग होता, याविषयी सध्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.